राधानगरी तालुक्यातील तुरंबे आणि मजरे कासारवाडा गावातील तलाठी मारुती खपले गेल्या 10 दिवसापासून गावात उपस्थित नाहीत. त्यामुळे नागरिकांची महसुली कामं खोळंबली आहेत, तसंच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दाखल्याची कामं थांबली आहेत. याबाबत ग्रामस्थांनी प्रांताधिकारी आणि तहसीलदारांकडे तक्रार करूनही कोणतीच कार्यवाही झाली नसल्यानं ग्रामस्थ आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. राधानगरी तालुक्यातील तुरंबे आणि मजरे कासारवाडा गावातील तलाठी मारुती खपले हे 10 दिवसांपासून दोन्ही गावात आलेले नाहीत. ते कामावर यायला वारंवार टाळाटाळ करत असल्याची तक्रार यापूर्वीही नागरिकांनी तहसीलदार, प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. मात्र वरिष्ठ प्रशासनाकडून याबाबत कोणतीच कार्यवाही झालेली नाही. तलाठी गैरहजर असल्यानं दोन्ही गावातील नागरिकांची महसुली कामं खोळंबली आहेत. तसंच शैक्षणिक दाखल्याअभावी विद्यार्थ्यांची कामं खोळंबली आहेत. त्यामुळं ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. महसूल विभागानं तलाठ्याची चौकशी करून त्याच्यावर कठोर कारवाई करावी आणि नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी तात्काळ नवीन तलाठी नेमावा अशी मागणी केली आहे. तलाठी खपले यांची जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करण्याची मागणी तुरंबईमध्ये झालेल्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी केली. तर निराधार, विधवा, वृद्ध, अपंग अशा नागरिकांना पेन्शन योजनेसाठी लागणारे दाखले देण्यासाठी तलाठ्यांकडून 2000 रुपयाची मागणी होत असल्याचा आरोप माजी उपसरपंच शिवाजी मगदूम, मनसेचे तालुका अध्यक्ष राहुल कुंभार यांनी ग्रामसभेत केला. दरम्यान तलाठी खपले याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना पाठवणार असल्याचं शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगुले यांनी सांगितलं. तर तलाठ्यांना 3 दिवसांची रजा मंजूर केल्याचं मंडल अधिकारी कुलदीप जनवाडे यांनी सांगितलं. रजा 3 दिवसाची, मग बाकीचे दिवस गैरहजर राहणाऱ्या खपलेवर कोणती कारवाई होणार असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जातोय.